हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि आज सकाळपासून ब्लॉग वगैरे काही बनवलं नाही. मागचा व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच की वंडर पार्कचा टाकलेला तो. तर आता आज काहीच नाही बनवलं व्हिडिओ वगैरे, कारण माझी अचानक तब्येत खराब झाली. म्हणजे सर्दी एवढी झाली ना, एवढी सर्दी झाली की अक्षरशः नुसत्या शिंका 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 आणि नाकाला नुसतं पाणी पाणी, एवढी सर्दी झाली आहे मला. आणि तनिष्काचं तर काय आज अभ्यास वगैरेच करते ती, कारण होमवर्क तिचा पेंडिंग राहिला होता, खूप पेंडिंग होता, त्याच्यामुळे तो पूर्ण करते ती. तिच्या फ्रेंडकडून बुक वगैरे आणले मी दुपारी जाऊन, त्याच्यामुळे तिला बसवलं पूर्ण करायला. आणि तन्मय इकडे बसलाय. तर मी दादरला गेले होते, आत्ताच आले आणि गोळ्या वगैरे पण आणल्या येताना. तर आता गोळ्या वगैरे खाते आणि झोपते. तर खिचडी वगैरे बनवली आहे, जास्त काय बनवलेलं नाही.
हे काय
हां, ते मलाई आणले मी खालून येताना पोरांना, कारण तन्मय बोलला तर मम्मी चॉकलेट आण चॉकलेट आण, तर मग चॉकलेट वगैरे म्हटलं कशाला, म्हणून मी मलाई आणले.
हे काय
तर आजचा व्हिडिओ काय खूप मोठा नसणार, कारण माझी तब्येत आवाजावरून तर तुम्हाला समजत असेल की माझी तब्येत खरंच खूप डाऊन आहे. आणि सामान वगैरे आणायला गेलेले, कारण मला पाहिजे होतं, अर्जंट होतं म्हणून, पण मला काय भेटलं पण नाही जास्त. मी तसंच बळच बळच गेले. आणि आज दिवसभर नुसतं असं तब्येत बरोबर नाही तरी पण फिरणं फिरणं फिरणं, म्हणजे थोडक्यात असं की तब्येत बरोबर असो किंवा नसो, काम म्हणजे बाहेरचं असो किंवा घरातलं असो, आपल्याला काम करावंच लागतं. तर आज दिवसभर बाहेरच आहे मी, है ना, त्यांच्यासोबत आहे. तर ते पण माझ्यासोबत बाहेरच आहेत आणि मी पण त्यांच्यासोबत, म्हणजे कामच एवढं होतं जरासं, त्याच्यामुळे बाहेर बाहेर. आणि आता घरी आले तर मुलांना हे मलाई वगैरे घेऊन आले, तर दाखवते तुम्हाला मलाई कसले काय बोलतात ह्याला. मी पहिला मी जास्त काय आणत नाही असलं. हे रसमलाई आणली आहे, समजलं, हे खूप छान लागते आणि आरोहीला पण आवडते, तनिष्काला पण आवडते आणि तन्मयला पण आवडते. तर या मग रसमलाई खायला. आणि खरंच तब्येत बरोबर नाही, जास्त काय मी व्हिडिओ आज बनवणार नाही, हा छोटासाच व्हिडिओ बनवणार आहे. कारण झालं असं माहिती आहे, मी काय खाल्लं मला आठवत पण नाही नेमकं मी काय खाल्लं, त्याच्यामुळे माझी तब्येत खराब झाली, मला काहीच समजा आठवतच नाही. फक्त एवढंच की मी काल दही खाल्लं होतं, पण काल सकाळपासूनच मला सर्दी चालू आहे, त्याच्यामुळं थंड पियाले म्हणून नाही. आणि हां, परवा दोन दिवस अगोदर एवढंच की मी फ्रीजचं पाणी पिले होते. मी फ्रीजचं पाणी वगैरे पित नाही, एकच दिवस पाणी पिले फ्रीजचं, तर मला वाटतं मला त्यानेच सर्दी झाली काय, कारण मी फ्रीजचं पाणी बिलकुल पित नाही. जर कधी बाहेर हॉटेलला जेवायला वगैरे गेलो तर तेव्हाच तेवढं थंड पाणी पिते, नाही तर असं इतर वेळी घरी फ्रीज आहे तरी पण मी फ्रीजचं पाणी नाही घेत. आणि मला वाटतं त्याच्यामुळेच मला सर्दी झाली, मी थंड पाणी पिले म्हणून. तर चला अगोदर हे खायला घेत देते मुलांना. ऐ घे हे पण बघ, मी बऱ्याच दिवसांनी आणलं हे, बऱ्याच म्हणजे बऱ्याच दिवसांनी.
बऱ्याच दिवसात. हां,
खायला एवढं छान लागतं ना, अरे तुम्ही
मागे खाल्लं होतं.
त्या बाजूला खाल्लेले.
खायला खूप छान लागतं. तर चला घेते खाऊन आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटते. का तब्येत बरोबर नसल्यामुळे आजचा हा छोटासाच ब्लॉग इथेच थांबवते. ठीक आहे, चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. आणि हां, मी स्वामींच्या पाया पण पडून आले, दादरला गेले तर तर त्याच्यामुळे तिथला टिक्का लावला. हा स्वामींचं दर्शन करून आले. पण एवढंच की व्हिडिओ वगैरे नाही बनवायला भेटला मला, कारण माझी तब्येत अजिबात बरोबर नव्हती त्याच्यामुळे. तर चला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटतो आता. Okay, bye bye.